अकोल्यात शेकडो परीक्षार्थ्यांना TET परीक्षेला मुकावं लागलंय. परीक्षा केंद्रावर पोहोचण्यास केवळ 5 मिनिटं उशीर झाल्यामुळे त्यांना प्रवेश नाकारण्यात आलाय. परीक्षा केंद्रांवर अर्धा तास अगोदर येणं बंधनकारक असतं आणि असं असतानाही बाहेर गावातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना 5 मिनिटं उशीर झाला, त्यामुळे परीक्षार्थ्यांना परीक्षेला मुकावं लागलंय. शासनाच्या आडमुठ्या भूमिकेमुळे नुकसान झाल्याचा आरोप करण्यात येतोय.
एक्झाम सेंटरला आम्ही पोहोचलो 10 वाजून 10 मिनिटांनी. 20 मिनिट आधी पोहोचलो तरी त्यांनी आम्हाला आतमध्ये घेतलं नाही. आम्ही आलो तर त्यांनी गेट आम्हाला लोटून बाहेर लोटून दिलं आणि गेट क्लोज केलं.
आणि हा अनएज्युकेटेड स्टाफ आहे, माझं स्पष्ट मत आहे. आणि यांना कोणतेही अधिकार नसताना <clears throat> यांनी विनाकारण या गेट बंद केलं आणि या परीक्षार्थींना परीक्षेपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. आणि यामुळे काय झालेलं आहे की या विद्यार्थ्यांचं परीक्षार्थीचं एक वर्ष वाया गेलं साहेब.
काही महिला प्रेग्नेंट सुद्धा आहेत, त्यांना म्हणजे बघून गेट लावण्यात आलं. कर्मचाऱ्यांना आम्ही म्हटलं सुद्धा की आम्हाला आतमध्ये घ्या, आम्ही इथं हजर आहे 10-10ला, तरी सुद्धा आमचं एकही गोष्ट न ऐकता आम्हाला आमच्यासमोर गेट लावून आम्हाला ढकलण्यात आलं.